नमस्कार. सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था, मी संस्थापक अध्यक्ष भालचंद्र महाडिक. आपण पाहतोय बारामती तालुक्यातील मुर्टी गावामध्ये वाळू माफियांचा कसा हैदोस माजला आहे. राजरोजपणे पुरंदरांच्या रानामध्ये मोठ्या प्रमाणात उत्खनन झालं आहे. लाखो ब्रास वाळू उपसून देखील वाळू माफिया मोकाट आहेत. महसूलचे अधिकारी करतात काय, असा येथे ग्रामस्थांना प्रश्न पडला आहे. तरी बेजबाबदार महसूल अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे असा मुर्टी ग्रामस्थांचा इशारा आहे. तरी शासनाने तत्काल दखल घ्यावी या व वाळू चोरणाऱ्यांवर फौजदारी कारवाई करावी अशी सजीव संरक्षणची मागणी आहे.